भरधाव दुचाकीवरील ताबा सुटल्यामुळे संरक्षक कठड्याला धडकून शालेय विद्यार्थी जागीच ठार झाला. अभिनव शरद गौड, रा शिरगाव असे मृत विद्यार्थ्यांचे नाव आहे. rashiwade खुर्द बेले येथे हा अपघात झाला. घटनेची नोंद radhanagari पोलीस ठाण्यात झाली आहे. दहावी परीक्षेच्या तोंडावर अभिनवचा अपघाती मृत्यू झाल्याने गौड कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. याबाबत मिळालेली माहिती अशी की अभिनव हा कामानिमित्त नातेवाईकांच्याकडे मोटरसायकलवरून निघाला होता. rashiwade खुर्द बेले ते पुंगाव दरम्यान भरधाव दुचाकीवरील ताबा सुटल्याने मठाचे शेत नावाच्या मोरीच्या संरक्षक कठड्याला जोराची धडक झाली. यात अभिनव गाडीवरून दूर फेकला गेला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने रक्तस्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. अभिनव हा सरवडे येथील किसनराव मोरे हायस्कूलमध्ये दहावीमध्ये शिकत होता. त्याच्या अपघाती मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, आजी, आजोबा, चुलते असा मोठा परिवार आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल मोरे करीत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.